बंदुकीचा धाक दाखवत तांदूळने भरलेले दोन ट्रक लुटण्याच्या चोरट्यांचा डाव फसला. एका ट्रक चालकाच्या सावधानगिरीमुळे व गावकऱ्यांच्या सहाय्याने एका चोरट्याला पकडण्यात गावकऱ्यांना यश, तर एका ट्रक चालकाचे मोबाईल व पन्नास हजार रुपये घेऊन बाकीचे चोरटे पसार. याबाबत सविस्तर माहिती अशी की शहादा गावाजवळील सावर्ड्या फाट्याहून दोन ट्रकांमध्ये तांदूळ भरून दोन्ही ट्रक आपल्या मार्गाने दोंडाईचा येथे रवाना होत असताना सावर्ड्या फाट्याहूनच दोन मोटरसायकलीवर आठ सात ते आठ इसम त्यांचा पाठलाग करीत होते. हे दोन्ही ट्रक चालकांच्या लक्षात आल्यास एका ट्रक क्रमांक एम एच अठरा डबल ए झिरो आठ अठ्ठ्याण्णव या ट्रक चालकाला टाकरखेडा गावाहून किमाने पाचशे मीटर अंतरावर ट्रक थांबवून ट्रक चालक नामे मुख्तार शेख यांच्या ट्रक पुढे बर्गमॅन दुचाकी क्रमांक एम एच एकोणचाळीस ए एन ऐंशी बहात्तर ही गाडी अडवली व त्यांना बंदुकीचा धाक दाखवून त्यांच्याकडून मोबाईल व पन्नास हजार रुपये घेऊन त्यांना मारहाण करीत होते. त्यांच्यासोबतच मागून येत असलेल्या ट्रक चालक अवेश शेख सलीम याने हे दृश्य पाहतच आपली गाडी फुल स्पीडमध्ये करून निमगुळ या गावी थांबवून गावातील युवकांना त्वरित घटनास्थळी आणले व टाकरखेडा गावात ही माहिती मिळताच टाकरखेडा व सारंगखेडा येथील नागरिकांनी घटनास्थळी धाव घेतली. गावकऱ्यांच्या मदतीने एका चोरट्याला पकडण्यात यश आले, तर बाकीचे चोरटे हे घटनास्थळावरून पसार झाले. एका चोरट्याकडून बर्गमॅन दुचाकी क्रमांक एम एच एकोणचाळीस ए एन झिरो आठ बहात्तर व गाडीच्या डिक्कीत बंदूक, धारदार शस्त्र हे सोडून जवळच्या शेतात बाकीच्या चोरट्यांनी पळ काढले, तर एका चोरट्याला पकडण्यात गावकऱ्यांना यश आले. गावकऱ्यांनी पोलिसांना मोबाईलद्वारे कळवले असता सदरील चोरट्यांकडे बंदूक व शस्त्र आहेत. तरी देखील पोलिसांनी या ठिकाणी एक कॉन्स्टेबल व एक वाहक असे दोन कर्मचारी घटनास्थळी पोहोचल्याने गावकऱ्यांनी पोलीस गाडी पुढे न जाऊ देत वरिष्ठ अधिकाऱ्यांना बोलवण्याची मागणी केली. यावेळी दोंडाईचा पोलीस स्टेशनचे पोलीस उपनिरीक्षक घटनास्थळी पोहोचल्यावर चोरट्याला गावकऱ्यांनी पोलिसांच्या ताब्यात दिले. पोलिसांना वारंवार कॉल करून देखील पोलीस किमान एक ते दोन तास लेट पोहोचल्याने गावकऱ्यांकडून संतप्त व्यक्त केले जात होते. रात्री अपरात्री शेतकरी या मार्गाहून ये जा करीत असतात, तरी रात्रीच्या वेळेस पोलिसांनी आपली गस्त वाढवावी व या भुरट्या चोरट्यांचा चांगलाच बंदोबस्त करावा अशी मागणी गावकऱ्यांकडून करण्यात आली आहे. Aamcha Maharashtra न्यूजसाठी कल्पेश भोईसोबत वसीम पठाण, टाकरखेडा. आपल्या परिसरातील संपूर्ण बातम्या आपल्या मोबाईलवरती पाहण्यासाठी Aamcha Maharashtra या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. क्या हुआ तुम्हारे साथ?
अरे वो भाई आए हमारे थे, वो पीछे पीछे आए, डायरेक्ट गाड़ी आड़ी करे, गप्पा गप मारना चालू कर.
क्या भरेले गाड़ी में?
गहू भरे.
चले.
मेरा नाम आवेश शेख सलीम है, मैं रहने वाला दोंडाईचा का हूँ। हम सावलदा फाटे पे से गाड़ी भर के निकले थे दोनों जन। मेरे को अन- अ, सारंग के अ, अपना सादा के पहले पहले आगे पीछे गाड़ी चला रहे थे ये लोग और अ, मैं दो तीन बार ओवरटेक भी करा। मैं सारंग खेड़ा में रुका, ये मेरे आगे गए और ये गाड़ी आ रही थी, मैं इसके लिए रुका था। ये चोर जो थे वो आगे निकले थे ये। फिर हमें वो गाड़ी आई मेरे साथ में, मैं धीरे धीरे वो हम दोनों जन आ रहे थे, फिर ये मेरे पीछे हो गए चोर। फिर मैं निकल आगे निकलने लगा तो मैं मेरे को भी रुकाया और वो पीछे वाली गाड़ी को रुका के हमारे ड्राइवर को भी मारा है। ड्राइवर का नाम है मुख्तार शेख, रहने वाला वो भी दोंडाईचे का है। उसको बहुत मारा है, उसका मोबाइल भी लेके गया है और पचास हज़ार रुपये भी चोरी हुआ है।
उन्हों को जिन्होंने मारे वो कितने लोग थे और कौन थे?
वो आठ लोग थे भैया, मारने वाले आठ लोग थे और ये उनके पास में दो गाड़ी थी। एक गाड़ी पे चार चार जोड़ थे और एक बर्गमैन गाड़ी थी और एक स्प्लेंडर थी। उन्होंने उनके पास हथियार थे, उनकी गाड़ी में कट्टा भी सापड़ा है, हथियार भी थे, गा- अफीम, चरस, गांजा ये सब था उनकी गाड़ी में।
आप प्रॉपर रहने वाले कहाँ के हो?
मैं दोंडाईचा का रहने वाला हूँ। मैंने गाड़ी सावलदा फाटे से भर के हम दोंडाईचा जा रहे थे। साथीदार को मारे इन्होंने और अ, ग- मैं यहाँ से दोन ये अपना टाकरखेड़े से निंगुल गया, निंगुल से वहाँ से चार पांच लोगों को लाया। जब तक ये गाड़ी के पीछे ड्राइवर को मार ही रहे थे, उनको फिर आव- पकड़ के टाकरखेड़ा गांव में लेके गए।
हम्म।
बाकी के सब भाग गए, उसमें से एक ही जन पकड़ा है, गांव वालों ने पकड़ के रखा था और पुलिस गाड़ी को फोन करने के बाद भी दो घंटे के बाद में गाड़ी आई है, पुलिस गाड़ी।
ए, काय म्हणाव काय म्हणाव?
मी काय म्हणतो साहेब, ओ साहेब, त्यांच्याकडे हथियार आहे, त्यांच्याकडे त्यांचा पण बँड आहे साहेब, तुटू द्या तुमच्या का.
त्याला बी घ्या.
ए, मी काय म्हणतो साहेब, त्यांच्याकडे हथियार आहे साहेब, त्यांच्याकडे कट्टा आहे त्यांच्याकडे.
सरकार अहो, सरकार ना तुम्ही ना.
तुम्ही साहेबांना पण आणायला पाहिजे, ते चेक करायला पाहिजे. इथल्या इथेच करायचं त्यांचं काम आहे. तुम्ही साहेबला बोलवा साहेब इथे मेहरबानी करून.
साहेब, मोका लागेल, मोका.
हा, त्यांना साहेबांना बोलवा तुम्ही मोठ्या
बोलवा इथं,
नाही बसता आम्ही,
साहेबांना.
मोका लागेल इथं.
त्यांच्याकडे कट्टा आहे साहेब.
बसतो ना आम्ही, बसतोच ना, मी बसतो ना.
ते हथियार कुठून आला साहेब त्यांच्याकडून, ते तुम्ही इथून चौकशी करा साहेब.
काय हो बापरे, अहो तस की आमच्या आले मग याला मारायला परवडता,
मग मग नाही नाही, तो तुम्ही मारायला पाहिजे होता भाऊ त्याला, सोडा सोडायला का
याला मारायला परवडता. मग
साहेब, बोलवा, तुम्ही बोलवा.
ए, तुम्ही मोठ्या साहेबांना बोलवा साहेब.
मोका लावा, तुम्ही मोका लावा.
ए, मोठ्या साहेबांना बोलवा, एस पी साहेबांना बोलवा.
एस पी साहेबांना बोलवा.
इथं गाडी आणणार नाही हो, गाडी
हा, ए त्या समोरवाल्याकडे कट्टा आहे त्याच्याकडे भाऊ, त्याच्याकडे कट्टा आहे, तो बंदूक घेऊन फिरतोय रस्त्यामध्ये. हा? रस्त्यामध्ये कोणाला गोळी मारली, काय केली त्यांनी, कोण काय करणार आहे त्याचं?
करणार आहे तुम्ही.
कोणी रस्त्यामध्ये गोळी मारली, कोण काय करणार आहे त्याच्या?
मोबाईल
त्याला बोला, त्यांना बोला, जेवढे पोर आहेत ना त्या साहेबांना बोला, मोठ्या साहेबांना, एस पी साहेबांना बोला. ते हा,
गाडी नाही आहे गोटू का गाडी जाऊ दे आणि गाडी जाऊ दे आणि.
मग निर्णय पाहिजे.
आपले.